नमस्कार, आज आपण सुरणाची भाजी बनवणार आहोत. ही भाजी अगदी चवीला नॉनव्हेजसारखीच होते. तर आज आपण सुरणाची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अगदी नॉनव्हेजसारखीच लागते. तर आज आपण इथे सुरणाची भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपण चार ते पाच लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा. तर इथे आता सुकं वाटण आपण हे वाटून घेणार आहोत. म्हणजे इथे पाण्याचा वापर न करता खोबरं, आलं, लसूण आपण बारीक करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, आपण खोबऱ्यामध्येच आलं आणि लसूणचा वापर करायचा, म्हणजे छान चविष्ट अशा भाज्या तयार होतात. तर हे वाटण तुम्ही अगदी चण्याच्या भाजीला किंवा वाटाण्याच्या भाजीला सुद्धा वापरू शकता. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आपण भाजीला कांद्याचा वापर थोडा जास्त करणार आहोत, कारण आपण कांदा खोबऱ्याचं वाटण न करता फक्त खोबरं भाजून आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे आपण सुरणाचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. सुरण हा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजला जातो. तर तुम्ही इथे सुरण उकडूनसुद्धा घेऊ शकता. कांदा छान लालसर परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा आपण गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता, म्हणजे चिकन मसाला किंवा मटन मसाला. घरगुती लाल तिखट एक चमचा. इथे बाकी कोणतेही मसाले वापरले नाही तरीसुद्धा चालेल, म्हणजे धणा पावडर किंवा जिरा पावडर. तर इथे फक्त दोन मसाल्यांचा वापर करून अगदी भाजी चविष्ट अशी भाजी तयार होते. भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आपण दोन ते तीन चमचे आपण इथे वापरणार आहोत. तर लक्षात ठेवा, आपण इथे खोबऱ्यामध्येच आलं लसूणचा वापर केलेला आहे. तर इथे आपण दोन ते तीन चमचे आपण खोबऱ्याचं वाटण आपण ह्या भाजीसाठी वापरणार आहोत. जर जास्तच शिल्लक राहिलं तर हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून तो डबा आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. चणे वाटाणे किंवा वांग बटाट्याच्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. तर इथे आता मसाले आणि खोबरं आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. छान सुगंध असा दरवळत आहे. तर इथे आता स्लो गॅसवर आपण मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण इथे बारीक चिरून घेतलेला सुरण आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण सुरण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत, म्हणजे भाजी छान चविष्ट होते. इथे पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण भाजी व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये सुरण परतवून झालेलं आहे आणि आता आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी वापरल्यामुळे छान तर्रीदार रस्सेदार अशी भाजी तयार होते. तर इथे तुम्हाला भाजीमध्ये रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. कोणतीही रस्सा भाजी बनवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाज्या छान तर्रीदार होतात. भाजी आपण एकदा परतवून घेणार आहोत.
सुरण हे खाजेरी असतं, म्हणजे भाजी खाताना थोडंसं घशाला खवखवतं, त्याच्यामुळे इथे आपण आमसुलाचा वापर करणार आहोत. दोन ते तीन आमसुलं म्हणजेच कोकमाचा वापर करणार आहोत. कोकम नसल्यास तुम्ही चिंचेच्या कुळाचा वापर करू शकता. तर इथे आपण दोन ते तीन आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. भाजी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी आपण शिजवून घेणार आहोत. सुरण छान मऊसर शिजवून घ्यायचा, म्हणजे भाजी छान चवीला तयार होते. तर इथे आता झाकण ठेवून आपण सुरण छान मऊसर असं शिजवून घेणार आहोत. तर इथे सुरण छान मऊसर असं शिजलेलं आहे आणि आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिठाचा वापर करणार आहोत, चवीनुसार मीठ. तर ही भाजी तुम्हाला रस्सा भाजी आवडत असल्यास तुम्ही इथे रस्सा भाजी बनवू शकता किंवा ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता, म्हणजे पाणी आटवून घेऊ शकता. तर इथे आता चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे सुरणाची छान रस्सा भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट, अगदी नॉनव्हेजसारखीच ही भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता सुरण छान मऊसर असं शिजलेलं आहे. तर अतिशय चविष्ट अशी सुरणाची भाजी तयार झालेली आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.